वाडीवरे येथे माजी सभापती गोपाळा लहांगे यांच्या विधानसभा उमेदवारीसाठी बैठक. विधानसभा निवडणुकीसाठी काही महिने शिल्लक असताना विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. त्यातच इगतपुरी त्र्यंबकेश्वर या आदिवासी बहुल मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्यासाठी वाडीवरचे माजी सरपंच तथा इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळा लहांगे यांचे इच्छुक उमेदवार म्हणून नाव घेतलं आहे. त्यांच्या वाडीवरे गावी लहांगे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मोठ्या उत्साहात ही बैठक संपन्न झाली. लहांगे यांनी मतदारसंघातील खेडोपाडी गावोगावी बैठका सुरू केल्या आहेत व त्यातून त्यांना मतदारसंघातील नागरिकांचाही चांगलाच पाठिंबा देखील मिळत आहे. काल इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी गोपाळा लहांगे यांच्यासाठी वाडीवरे येथे बैठक संपन्न झाली. बैठकीसाठी गावातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावच्या वतीनं नागरिकांनी बोलताना सांगितलं की वाडीवरे सारख्या गा-, मोठ्या गावातून गोपाळा लहांगे यांनी उमेदवारी केल्यास वाडीवरे गाव आणि परिसराचा संपूर्ण पाठिंबा गोपाळा लहांगे यांना असेल. सर्व ग्रामस्थ गोपाळा लहांगे यांच्या सोबत असतील अशी ग्वाही या बैठकीत ग्रामस्थांनी दिली. यावेळी बोलताना गोपाळा लहांगे यांनी मतदारसंघातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तसेच बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे असं सांगितलं. त्यासाठी सर्व गावकरी एक दिलाने आणि एक विचाराने एकत्र आले आहेत. त्यामुळे मला लढण्यासाठी बळ मिळालं आणि मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी परिसरातील तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इगतपुरी तालुक्यात तसेच त्र्यंबक तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणाचा कामाचा अनुभव असलेले गोपाळा लहांगे हे भावी उमेदवारी करून या विधानसभा मतदारसंघावर आपला वर्चस्व वर्चस्व करतील असे संकेत दिसत आहेत.
गावामध्ये कोणाचीही ओळख नव्हती, कोणाचीच ओळख नव्हती गावामध्ये त्या व्यक्तीची. आणि मी दोन हजार एकोणीसला चंग बांधला, जंगजंग पिछाडलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिक आमदार झाला पाहिजे की त्याचं या मातीशी नाळ जोडलेली आहे, प्रत्येक व्यक्तीशी त्याचा ऋणानुबंध आहे. या माध्यमातून मी एक मनाशी खूणगाठ बांधली, पूर्ण समाज एकत्र केला, आदिवासी समाज, आणि त्या समाजाच्या माध्यमातून आवाज उठवला. सर्व माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सभापती असतील, सर्वांना सांगितलं आपल्याला एकाच एक आमदार द्यायचा आहे आणि गावाच्या हिताचं, तालुक्याच्या हिताचं, मतदारसंघाच्या हिताचं काम आपल्याला करून घ्यायचं आहे.
आणि त्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी मिळून खोसकरांसाठी माझ्या हाकेला धावून आले, तुम्ही सर्वांनी मिळून आज जसं राजाभाऊ वाजे लोकसभेला सिन्नरनी जी खूणगाठ बांधली, तालुक्याने बांधली, ती पूर्ण मतदारसंघामध्ये त्याचा आवाज गेला आणि कुठल्याही प्रकारच्या लाभाला बळी न पडता भरभरून सर्वांनी मतदानाच्या रूपात त्या माणसाला भरभरून मतं दिले आणि दीड लाखाच्या मतांनी मताधिक्याने निवडून दिले. त्याप्रमाणेच खोसकरांना आपण या ठिकाणी निवडून दिले त्यावेळेला. परंतु परिस्थिती अशी मित्रांनो की आमदार कसा असावा, त्याचे कामकाज कशा पद्धतीने चालावं आणि जनप्रतिनिधी.
शासनाने विधानसभेची निवडणूक ही जाहीर केलेली आहे आणि त्याकरता आपल्याला इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्याकरता एक प्रतिनिधी पाहिजे आणि ते प्रतिनिधीची आज आपल्या या गावाला योगायोगाने गोपाळा लहांगे या नावाने तो उपलब्ध झालेले आहे. तरी आपण त्या कोणत्याही पक्षाचं तिकीट असो किंवा कुठलाही अवदाव असो, वैयक्तिक वाद असो, तो विसरून पुढील कामाला सुरुवात करून गोपाळा लहांगे यांना भावी आमदार नाही तर त्यांना आमदार म्हणूनच आजपर्यंत म्हणजे निवडून आणायला पाहिजे आणि सर्वांनी त्यांच्या पाठीमागे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर युवा नेतृत्व दिनकरजी डगळे आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील.
हॅलो, आजच्या या मीटिंगचे अध्यक्ष आमचे कातुरे साहेब सरपंच, बरोबर, सगळ्यांचे नावं घेणे काही शक्य नाही. मी काही सगळ्यांचे नाव पहिल्यांदाच उभं राहिलं, चुकलं तर माफ करा भाऊ. बरोबर, आमच्या गावचे आपल्या सगळ्यांचे मिळून माजी सभापती, माजी सरपंच, बरोबर, आपल्या गावचे चेअरमन, त्यांचे सहकारी, ग्रामपंचायतच्या सगळे सहकारी बॉडी, सगळ्यांचे नाव आपले रामदास बाबा, ते ज्ञानेश्वर बाबा, पत्रकार, सगळ्या बंधूंनो, मी सगळ्यांना विनंती करतो, आपण आपल्या गावातील आपल्या समाजातील सगळ्या घटकांशी जोडून आपण राहू आणि कोणत्या पक्षाचं तिकीट आणू, आधी तीस लाख रुपये बांधून गावोगाव फिरल आणि तिथं आंब्याखाली खाली निवडून आले, हे मी सगळ्यांना विनंती करतो.
सगळ्यांनी आपल्या गावातल्या सगळ्या घटकांनी आपण जर सगळे उभे राहिलो तर एक तालुका आपल्या बरोबर राहील, दुसरा तालुका बरोबर राहील. जर मित्रांनो आपल्या गावात जर एकी नाही राहिली तर आपल्याला कोणी विचारणार नाही. म्हणजे एवढं मोठं गाव असून यांच्या काहीच होत नाही. मी सगळ्यांना पाया पडून विनंती करतो, कुठल्याच पक्षाचं राहू, सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी, सगळ्याच पक्षाला प्रतिनिधी राहतात, पण एक आपला माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून, एक गावातला आपला कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून आपण सगळ्यांनी पाया पडून विनंती करतो, त्यांना उभं राहा, त्यांना सहकार्य करा. आणि आपण सगळ्यांना मी माहिती दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर
अख्ख्या गावाचे मतदान कव्हर करता करता दहा गावांचा लीड आपलं गाव घेतो. तर हा जर विचार गावाने केला ना, खरंच गावाचं नाव लौकिक आपलं वाढेल. म्हणून आज आपल्याला संधी आहे गोपाळाच्या रूपाने होईल. गोपाळा, ही गोष्ट ध्यानात धर आणि अतिशय चांगल्या प्रमाणे तुला पुढं मोठी संधी. आणि माझं आपल्या सगळ्यांच्या वतीने हे बोलत नाही, सगळ्यांच्या वतीने हे शब्द होते. आपण सगळ्यांनी कामाला जर लागले तर काहीच अडचण नाही. बस एवढं सांगून मी.
यानंतर आपल्या गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य, वाडीचे आदरणीय कार्यकर्ते भीमा पाटील जाधव यांनी दोन शब्द व्यक्त करावा असं मी त्यांना विनंती करतो. उठा उठा, दोन शब्द बोला. अहो दोन शब्द, उठा उठा, अहो बोला.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.